काय झालं? आणि आपला इथे चालू आहे मंडप, कारण
तर मग ह्या बोटावर काय ह्याच्यावर तरी संजना सांगायचं मी हे केलंय.
नेल आर्ट केले तर
Healthy competition is always better. आमच्या कुटुंबात नाही.
कलर आहे ना,
मनोर गाव आहे.
हा सगळ्यांना तसंच वाटत.
हा हा हा
बॉर्डर पण छान आहे त्याची ना. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही आलोय सागाव्याला आणि काय थंडी आहे आणि सूर्यदेवतांचं पण आगमन झालेलं आहे. आणि मी आली जस्ट वोट देऊन. ये इथे आलो इथेकडे स्नेहा वहिनीने हाक मारलेली, डॉक्टर मॅडम इकडे येऊन जा. कोणाला काय झालं? इति दादा, इति काय झालं? काय झालं? काय तापबीप नाही, आता ते एकदम मस्त हेल्दी. अर्धाच बसलाय. आणि आपला इथे चालू आहे मंडप, कारण की तिथल्या घरी लग्न आहे सॅटर्डे संडे, सो त्याचीच तयारी. आणि आम्ही आलो घरी. मॅडम आत्ता जस्ट उठला, नाडा बनवजा. Good morning. भाड्याने जागा पाहिजे असेल तर आता आम्ही लावणार आहेत का बॅनर. आमच्या इथे रेंटने लग्नासाठी किंवा कुठल्याही प्रोग्रामसाठी जागा मिळेल, तुम्ही मंडप टाकू शकता. <laughs> चल.
काय सांगितलं?
काय नाही सांगितलं.
तर मग ह्या बोटावर काय ह्याच्यावर तरी संजना सांगायचं मी हे केलंय.
नेल आर्ट केले तर पप्पांनी किती वाजता साफ केलं? पप्पा लगेच ताट झाले. आणि मागचे तीन ब्लॉग मला वाटतं सेम टी शर्ट आहे हा, ते झुडिओचं तुमचं
नवीन घेतलाय.
मग काय किती वाजता उठलेले?
साडेपाच.
साडेपाच ना, मला आवाज आला ना कोंबड्याचा. साडेपाच वाजता उठून रेडी केले.
मा खडमा खडम करायला लागलेले. खडमा खडम आवाज किती किती आवाज तो.
माई जीवावर उठली.
माई लेट उठली.
माई लेट उठली.
मी लेट उठली ग, पण लागलेले नुसते खड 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 करायला.
मग मी सगळं करून आंघोळी कर आंघोळीला गेलो तेव्हा माई उठली.
आ अजिबात नाही, त्याच्या आधीच मी उठली. हा.
ही भाकरी आहे
हम्म
बरोबर. इकडून पण सेम, इकडून पण सेम आणि इकडून पण सेम.
हम्म
नियूची भाकरी कशी असते, ह्या साईडला पातळ आणि ह्या साईडला डबल लेअर, ह्या साईडला सिंगल लेअर आला पाहिजे, तर ती भाकरी एक समान असते. त्याला मार्क्स हंड्रेड असतात. तुझ्या भाकरीला अजून फिफ्टी मार्क्स आहेत, बरोबर.
तर
ही माईची भाकरी हे हंड्रेड मार्क्सवाली भाकरी.
पण मी जर अशी भाजायला लागली तर मग आमच्यामध्ये ते वेगळीच कॉम्पिटिशन होईल. मला कॉम्पिटिशन नको म्हणून मी भाजत नाही,
Com healthy competition is always better, समजलं?
पण मला नको आहे.
मनसोक्त नाश्ता झाल्यानंतर इतक्या भाकरी खाल्ल्यात आज प्रत्येकाने, म्हणजे पाचच्या वरतीच प्रत्येकाने. त्याच्यामुळे आज दुपारी जेवण बनवलं जाणार नाही. आणि सुंदर असं गेट पण आता रेडी झालेलं आहे. आली, शुभमचा फोन आला तिथपर्यंत टनटन सगळीच आली. हाय, फार दिवसांनी आम्ही भेटतोय. यो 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 आली. वा वा.
तिकडे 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 येतात बघ कसे.
हे गावठी आहे सफेद, किती छान दिसते ती, मस्त एकदम.
हा, किती भारी दिसते ना. दाणे.
पण बरीच मांडल्यात. तिला बांधलंय का?
हा, बांधून ठेवायची. आली ना तर मग ती दुसऱ्या पिंजऱ्यात बसते.
हम्म. अच्छा, हा हा हा, मिक्सअप होऊन जाईल.
मग आता कसं, आता ती प्रत्येक कोपऱ्यावर त्यांना एक एक कॉर्नरला बरोबर बसवल्यात.
बसवलं.
म्हणजे ती आता ही जरी दाणे खायला निघाली तरी पण ही कोंबडी तिच्याच पिंजऱ्यात येऊन बसेल असं.
ओके. हम्म. हम्म, बरोबर. मी, माई आणि शुभम आम्ही निघालोय, कारण की थोडंसं काम आहे तेच करायला. आणि सकाळीच मी ऍक्च्युली साडी घालणार होती, कधीतरीच घालायला मिळते.
चालेल.
मी ज्या सागाव्याला आले तर जरा घालू, पण सकाळी घाई झाली, वोट करायला जायचं म्हणून मी ड्रेस घातला.
आता मी चाललो मनोर.
आता सुंदर अशी मी साडी घातलेली आणि आधीचा फोन आला. आधीला सकाळी शुभम सोडायला निघाला, पण ह्याने सोडलाच नाही आणि कोणाच्या तरी गाडीवर बसून दिलं. तर कंप्लेंट करायला लावले, दादा मला सोडायला आला नाही त्याची. आणि शुभमचं पण वोट करून झालेलं आहे. एवढा स्मित हास्य का? आम्ही मनोरला पोचलोय. तर मी माईला बोलली चला आपण यजुर्वमध्ये पण जाऊन येऊ, साड्या बघू. अशात आता भरपूर लग्न आहेत, म्हणजे आता आम्ही काउंटिंगच करत होतो की ह्या सॅटर्डे संडेला किती लग्न आहेत आणि कोण कुठे कुठे जाणार. सो विचार केला नुसतं तरी जाऊन येऊया. चलो let's go.
Purse घेते ना का नाही?
पर्स नाही नको, असू दे तिथेच.
नाही माईक.
यांना विरारला नाला
पैठणी वासना हो चालेल ना, पैठणी सगळ्याच दाखवा.
चालेल.
आज खास माईला घेऊन आले मी.
ही नारायण पेठ सेमी नारायण सॉफ्ट आहे. पदर येईल आणि पाठीमागे ब्लाऊज.
मस्त आहे हा कलर.
मस्त ना?
हम्म.
चंद्रकोर.
म्हणजे ह्याचं नावच चंद्रकोर.
चंद्रकोर हा.
अच्छा
म्हणजे पैठणी नाही.
पैठणी म्हणजे चंद्रकोरची पैठणी. ब्लाऊज वर्क येईल.
ब्लाऊज. अच्छा, म्हणजे हल्ली असं डायरेक्ट येतं? नाही म्हणजे
हा, डायरेक्ट येतं. आता नवीन आले हे.
डायरेक्ट. हा मग तेच सांगते, भरलेलंच आहे ऑलरेडी.
ह्याच्यामध्ये दाखवते तुम्हाला ब्लाऊज.
हे नवीन आहे काहीतरी, हे नव्हतं मला पण.
हे वर्कचं,
हा.
हा, म्हणजे हे हातावर
हा पाठीमागचा गळा हाताला येईल.
हाताला हातावर
आणि हे गळ्याला वगैरे.
मोर आहेत.
हे भारी पण भरायची गरज नाही.
नाही आणि साईड म्हणजे चेंज होतो.
चेंज होतो असं.
धूप भी और छाव भी.
धूप छाव असं.
छाव. हा,
हा, धूप छाव.
अच्छा, धूप छाव. अच्छा, हे मला नव्हतं माहिती. ह्याच्यावर सजावट.
हे पूर्ण बुट्टे येईल स्टार्ट टू एंड आणि हे ब्लाऊज.
ब्लाऊज.
हो,
अच्छा अच्छा, हा काठ असा आहे ना, बरोबर.
याचे पण बुट्ट्या पूर्ण येतील आणि काठावर ब्लाऊज येईल.
हा, अच्छा, हे कॉन्ट्रास्ट एकदम ना, मस्त वाटतं
हा पण कलर मस्त आहे. कलर छान आहेत पण. हा वा.
ना, एकदम ब्राईट आणि कॉम्बिनेशन भारी आहे.
गडवाल.
गडवाल गडवाल
ह्याला काय म्हणतात?
गडवाल.
गडवाल.
गडवाल कॉटन.
सॉफ्ट आहे एकदम ना.
माहीला सगळं माहिती आहे.
माईला सगळं माहिती आहे मग.
गडवाल कॉटन. हम्म. एवढे कलर आहेत.
खूप कलर येतात.
किती कलर आहेत, भरपूर.
हम्म.
हा पण मस्त वाटतं. हे बघ, हे आता सेम आहे म्हणून ते कळत नाही, पण ही पण मस्त वाटते. हे बघ, फ्रेश आहे.
ती रेड बॉर्डरच छान असते.
हा, त्याच्यावर
हा, तेच आहे, बरोबर.
पूर्ण बुट्टा येतो.
पूर्ण बुट्टा त्याच्यावर.
हा.
हा कलर पण हा पण छान आहे ना.
हम्म. आणि काठावर ब्लाऊज येईल.
ओके, काठियाल पैठणी. ओके, अच्छा, ब्रँड आहे हा बीके ठावकी.
D D K D K
BK ठावकी brand.
D
BK BK
D K
BK माई,
बीके.
D K.
Yes, नवीन आहे हे काहीतरी, बीके ठावकी.
हा.
हा,
ह्या ब्रँडच्या ह्या साड्या का ह्या साडीचं नाव ते आहे?
साडीचं नाव आहे, ब्रँडचं नाव आहे बीके ठावकी.
साडीचं नाव पण ते आहे. अच्छा, बीके ठावकी.
हा पदर येईल आणि ब्रॉकेट ब्लाऊज येईल.
हा, अच्छा, ओके, ब्रॉकेट ब्लाऊज आहे असं.
कपडा एकदम सॉफ्ट येईल.
हम्म हम्म हम्म.
ह्या पण थोडा हेवी रेंज आहे, तीन साडेतीनच्या आसपास येतात.
हा का, पण सुंदरच आहे आपण, एकदम अंगाला बसतील असे.
हा ब्रँड तुम्ही मोबाईलवर चार्ज म्हणजे नेटवर पाहिलं ना तर तुम्हाला भेटेल.
हा,
शिवाई सिल्क
वाय पेशवाई सिल्क.
पेशवाई सिल्क. कलर बघ, एकदम ब्राईट पेशवाई सिल्क.
काय रेंज आहे याची?
ही साडेतीन चार पर्यंत आहे सुरुवात.
अच्छा, सुरुवात म्हणजे. हा, <laughs> माझं तेच झालंय.
हा खालचा
हा हा लावून बघ.
हा, तो कलर.
हा हा कलर लावून.
ही कुठली सांगितली तुम्ही?
प्युअर पेशवाई.
प्युअर पेशवाई.
पेशवाई.
हा, सॉलिड वाटते ना. अशा साड्या स्पेशली रिसेप्शनच्या वेळेस, म्हणजे आपला प- लग्न लावून झाल्यानंतरचा जो आपला प्रोग्राम असतो ना, तेव्हा मुली कसं अं, लेहंगा वगैरे घालतात, पण आता परत ना लेहंगा कमी झाला आणि आता परत साड्याच घालायला लागल्या.
चालेल.
सो अशा साड्या जनरली तेव्हा घालतात आणि सुंदर वाटत. माझी पण इव्हन अशातलीच होती ना, रेड कलरची.
ह्याच्यात हा हा रेड कलरची.
सो ह्या सुंदर दिसतात पण आणि थोड्या फॅन्सी पण वाटतात. ते हे आहे ना चमकीसारखं असं थोडं ग्लिटर, सो ह्या सुंदर वाटतात. छान साडी आहे ही पण.
हे पण
कांजीवरममध्ये येते.
कांजीवरम.
हां.
ओके. म्हणजे तुम्हाला हवी ती कोणती रेंज असेल किंवा कुठला टाईप असेल, सगळ्याच टाईपच्या साड्या इथे तुम्हाला मिळतील. आता ही कांजीवरम आहे. आतापर्यंत आपण किती वेगवेगळी व्हरायटी इथे बघितली आणि हे सुंदर वाटतं
नेसल्यावर छान दिसेल साडी.
स्पेशली या रिसेप्शन किंवा रात्रीसाठी पण. रात्री कसं लाईटीत थोडं मग चमकतात ना, तर छान वाटतं.
लाईट वर. हा.
सुंदर कलेक्शन आहे हा, मस्त वाटतात अगदी. <laughs> हा कलर पण मस्त ऑरेंज नाहीये, असा वेगळाच आहे पण छान वाटतं.
हा, बोला.
अबोली ऑरेंज असा मिक्स आहे थोडा. ह्याची रेंज किती तुम्ही सांगितली?
ही नॉर्मल तीन पर्यंत.
तीन पर्यंत ना? हा. डिझायनर साडीज आहेत या, ज्याच्यामध्ये काठ येईल पूर्ण असा, भले बाकी पूर्ण प्लेन आहे पण आपण ही पण ब्रँडेड आहे ना.
हा पण ब्रँड आहे.
हा. आणि इथे आपण पदर जनरली सोडतो वगैरे, तशा वेळेस ही छान वाटते, कारण की बॉर्डर पूर्ण इथे येणार आणि सुंदर वाटते ते हातावर सोडल्यानंतर. आणि ह्याच्या जनरली आपण अशी मग स्टोनची वगैरे ज्वेलरी मॅच करतो. गोल्ड न घालता जेव्हा आपण आर्टिफिशियल घालतो तेव्हा अशा साड्या सुंदर वाटतात. आपण असा भरलेला जनरली लेहंगा घालतो, पण त्याची आवश्यकताच नाही, कारण की साडीच इतकी भरलेली आहे आणि मस्त अगदी.
हा.
आणि बुट्ट्या हे पण छान आहे ना, असं बारीक बारीकच आहे, असं एकदम मोठं नाहीये. सुंदर आहे. ही पण डिझायनर साडीच आहे त्यांची.
चिंबी चूक कपडा आहे ना त्यातला चिंबी चूक.
चिंबीचूक, चिंबीचूक कपडा.
हा.
ए हा हा येतात घ्या बाई.
कपडा.
चिंबीचूक कपडा हे काहीतरी वेगळं आहे आणि नवीन आहे बघा, थोडं शाईन करतं असं ना,
हम्म, हम्म. ही ओपन करून दाखवते.
सुंदर आहे. दाखवते. हा चालेल. आणि हे नवीन काहीतरी आहे ना, आणि एकदम पातळ, म्हणजे ही बॉर्डर पण अशी जाड नाहीये, नाही तर जनरली बॉर्डर जाड असते.
ते हा, अशी हेवी नाही वाटत एकदम.
मस्त वाटतं. हा हे बघ,
अंगावर टाकून
असं पदर टाकून बघ ना.
पदर टाक.
एवढी ती सिल्की अशी एकदम. हे बघ, मस्त वाटते एकदम ना.
खूप सुंदर वाटतं. हा, कलर पण सुंदर आहे.
कलर पण सुंदर आहे आणि बॉर्डर पण बरोबर प्रॉपर अशी मस्त आहे. चिंबी जिमी जू असा हा कपडा आहे ऍक्च्युली, अतिशय सॉफ्ट आहे आणि म्हणजे लग्नासाठी वगैरे तर परफेक्ट आहे, रिसेप्शन साठी तर सुंदर आहे, मस्त अगदी.
रिसेप्शन साठी सुंदर.
आणि एकदम सटल आहे आणि एवढं पण काही ब्राईट नाहीये, बॉर्डर पण अगदी सॉफ्ट आणि अशी सुंदर आहे. हे बघ ना, खूप जास्त वर्क पण नाहीये किंवा जास्त कलर्स पण नाहीयेत, मिनिमल, पण दिसायला खूप सुंदर दिसते. अगदी मस्त आहे.
सॉफ्ट असं.
छान ना लग्नाला.
लग्न लग्नासाठी बरोबर.
आणि ह्याच साडीमध्ये जॉर्जेटमध्ये हा पण एक कलर आहे आणि हा पण खूप सुंदर आहे. पिंक कलर, पिंक, हा पिंक कलर आहे.
लेवल हे बेबी पिंक.
हा बेबी पिंक. सुंदर, तिन्ही कलर मस्त आहेत.
हा हा पण कलर छान आहे.
हा पण कलर मस्त आहे. ही कुठली आहे?
ही विचित्राचा कपडा आहे.
विचित्रा.
हा, फॅन्सी मध्ये येते.
अच्छा, आज खूपच नवीन नवीन नावं शिकतोय आम्ही. ही पण सुंदर आहे.
हे ब्लाऊज. ब्लाऊज.
आणि ह्याची रेंज काय आहे?
ही नॉर्मली पंधराशेच्या आत.
पंधराशेच्या आत.
छान आहेत साड्या ना.
मस्त आहे तुम्हाला पंधराशेच्या आत म्हणजे.
ऑर्गेन्झा.
ऑर्गॅन्झा, येस, हल्ली ट्रेंड चालू आहे ऑर्गॅन्झाचा. वा, सुंदर आहे हे पण ना.
मेहंदी कलर.
ओके, हां हां, ह्याच्यावर थोडं स्टोन वर्क वगैरे पण आहे.
हे कपडा पण सॉफ्ट आहे.
मस्त आहे पण. हा कपडा जास्त सॉफ्ट आहे. मस्त कलर आहे ना हा, कलरच सुंदर आहे. आधी पण आपण थोडा ह्याच्यातलाच बघितलं बघा. ही कुठली?
ही पण सॉफ्ट सिल्क मध्ये काठपदरमध्ये येते.
सॉफ्ट सिल्कच आहे ना, काठपदर मध्ये.
हा,
हा मस्त आहे ना पण.
छान वाटते बघ साडी.
कलर पण मस्त वाटतं ना.
कलर पण मस्त आहे.
माझ्या लग्नाच्या वेळेस इथे आम्ही द्यायच्या साड्या सगळ्या घेतलेल्या ना, आणि नऊवारी पण मला वाटतं घेतलेल्या, नऊवारी घेतलेल्या, द्यायच्या साड्या सगळ्या घेतलेल्या.
नऊवारी पण होती.
आणि त्याच्यानंतर मम्मीने एक ड्रेस पीस पण मला वाटतं घेतलेला, घालते ती अजून. सो तेव्हाच आम्ही घेतलं. आणि त्याच्यानंतर मम्मी पप्पा तर बराच वेळेस येऊन गेल्या. हा पण कलर मस्त आहे ना.
हिने घातलेली बघा saree.
श्रेयाने घातलेली आधी.
श्रेया.
हा हा, ओके.
ती माझ्या भावाची पोरगी ना. <laughs> श्रेयाने बरोबर आधी घातलेली.
<laughs> वा, ग्रीन सारखी तिची होती.
हा,
आणि कॉम्बिनेशन पण मस्त आहे ना, येल्लो आणि रेड.
ही नवरीसाठी नवरीच बघून जातो ना.
नवरीसाठी पण मस्त कलर आहे ना.
आणि त्याच्यात काय होतं, बस्ता मनोरवरनं घेतलं, मनोर गाव हे वेगळा
हा, असं
हा,
वाटतं.
हा हा हा.
म्हणजे ते
सगळ्यांना
हा,
असं वाटतं.
तसंच वाटतंय जास्त.
की मनोरवरनं बस्ता घेतला,
घेतला मग त्यांना कमी वाटतं असं.
गाव आहे पण किती सुंदर
गाव आहे ना.
नाही, हे बघ.
माई तुमच्यावर
रिअली ही साडी मला आवडली.
हा,
ना,
मस्त साडी.
छान साडी ना.
काय रेंज आहे याची?
कॉम्बिनेशन पण सुंदर. येस, आम्ही आलो यजूर्व साडी सेंटर, मनोरला आहे हे.
अच्छा.
अगदी जवळ आपल्या ना. आपण विचार करतो की अरे इकडून काय घेणार आपण बस्ता किंवा लग्नाच्या साड्या, पण आज आम्ही आलोय. मी जसं बोलली की मी माझ्या लग्नाच्या वेळेस पण इथे आलेली, पण इतकं सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे माईला पण स्पेशली भरपूर आवडलं. मला साडीतलं एवढं जास्त नाही कळत, पण माई तर एक्सपर्ट आहे त्यातली, तिला पण इतकं सुंदर वाटलं. आणि इवन कॉम्बिनेशन्स आणि व्हरायटी, की सिल्क असेल, कांजीवरम असेल किंवा आपल्या पैठणी आहेत वेगवेगळ्या, किंवा हे सॉफ्ट सिल्क असेल किंवा ह्या ज्या आहेत नवीन हे काय काय मटेरियल आलंय ज्याची मला नावं पण अजून पाठ नाही झाल्यात, पण इतकं सुंदर. आणि हे रात्री वगैरे घालायला आपण उगाच महाग म्हणून किंवा चांगलं काही म्हणजे असं शोरूम किंवा दादरला चाललोय आम्ही किंवा अजून कुठे मलाड वगैरे जिथे की मोठे शोरूम्स किंवा फॅक्टरीज असतात, पण अतिशय रिझनेबल रेट आहे, म्हणजे खूपच जास्त. मी तर खरंच सांगते खूप सुंदर रेट आहे आणि इतकी व्हरायटी आहे त्यांच्याकडे, म्हणजे तुम्हाला जी रेंज पाहिजे अगदी हजार पासून ते दोन हजार तीन हजार, मला वाटतं ह्याच्यापेक्षा पण वरच्या ना, नवरीसाठी असेल किंवा इव्हन आपल्या घरच्यांसाठी म्हणजे आई असेल, काकू मावशी, सुंदर व्हरायटी.
पाच पाच पर्यंत.
आणि ते लोक बस्ता पण देतात मेन म्हणजे पूर्ण तुम्हाला रेडी इथे सगळं मिळेल. आणि एवढंच नाही, साड्याच नाही तर नऊवारी पण आहेत. मी जसं बोलली की माझ्या लग्नाच्या वेळेस नऊवारी ज्या होत्या त्या इथूनच घेतलेल्या, त्या पण आपण थोड्याशा बघूयात. पण सुंदर कलेक्शन आहे, म्हणजे अप्रतिम. तुम्ही नक्की या, मनोरला आहे यजूर्व साडी सेंटर, अगदी जवळ आहे. ॲड्रेस जो आहे तो पण तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेलच. आणि खूप जण जे बघतायत व्हिडिओ ते ऑलरेडी त्यांना माहिती पण असेल यजूर्व साडी सेंटर. पण मी नक्की सांगेन की संकोच न करता की लग्नाच्या साड्या मनोर किंवा पालघरवरून काय घ्यायच्या, पण तुम्ही एकदा येऊन बघा आणि मग डिसाईड करा की नक्की आपल्याला लांब कुठे जायची गरज आहे पण की नाही. सगळं काही
आपण मग काय करायचं, इथून साड्या घ्यायच्या ना, पिशव्या वाटल्या दादरच्या आणून देऊ आणि मग तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तर तिकडे तिकडून देऊ
<laughs>
दादरला गेल्यासारखं वाटेल.
घ्यायला. हा.
पण आवश्यकताच पडणार नाही. तुम्ही एकदा येऊन बघा आणि त्यांचं कलेक्शन बघा. आणि आता वेडिंग सीझन चालू झालाय, त्याच्यामुळे त्यांनी भरपूर स्टॉक पण आणलेला आहे आणि सुंदर सुंदर. अरे आम्ही तर खूपच कमी बघितलाय, अजून तुम्ही बघू शकता सगळ्या डिस्प्ले पण केलेल्या आहेत आणि इकडे पण सगळ्या दिसतात. आणि दुसरं म्हणजे की मला काका बोलत होते की तुम्ही स्टॉक मध्ये पण घेता, लाईक गणपतीला वगैरे कशा शंभर दीडशे साड्या म्हणजे सेम कलरच्या हल्ली बायका घालतात किंवा बचत गट असतात, त्याही साड्या तुम्हाला अतिशय म्हणजे चांगल्या रेटमध्ये इथून मिळतील.
हा हा सिंगल कलर हो. बचत गटाचे.
सो तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर पण मी खाली देणारच आहे. बट सो खूप व्हरायटी, आपल्याला वाटतं मनोरलाच आहे तर इथे आपल्याला कायच व्हरायटी मिळेल, पण एकदा येऊन नक्की बघा. आता मी थोड्याशा अशा घरी घालायच्या किंवा मम्मीला शाळेत घालायला जनरली शिक्षिका वगैरे जशा साड्या घालतात तशा आपण थोड्या बघूयात. आणि फक्त साड्याच नाही ते सियारामचे ह्यांच्याकडे शर्ट पीस वगैरे पण आहेत, म्हणजे एकाच ठिकाणाहून तुम्हाला सगळं काही मिळू शकतं. साड्या पण, शर्ट पीस पण, अजून काय नऊवारी हवे तर नऊवारी सुद्धा, ड्रेस पीस सुद्धा त्यांच्याकडे आहेत. डेली वेअरच्या साड्या असो किंवा लग्नाच्या असो, सगळंच काही खूप सुंदर आहे.
कॉटन मध्ये येईल.
मस्त कलर आहे, अबोली कलर.
हम्म, चांगलं.
ऑर्गेन्झा.
ऑर्गॅन्झा ना, हल्ली हे ट्रेंड आहे आणि सगळ्यांनाच ऑर्गॅन्झा साड्या घालायला आवडतात.
हा,
असं सुंदर आहे. हिची काय रेंज आहे?
ही हजार रुपयाची आहे.
हजार रुपये म्हणजे सुंदर आहे.
हो, ऑर्गन्झा मस्त आहे साडी.
हा, हे ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज आहे.
मस्त आहे ना माई?
हम्म. हे ही पण छान आहे. ही हो, ही पण साडी.
ओरा सिल्क मस्त आहे ना? हो, हे काहीतरी नवीन आहे, पूर्ण असं सिल्क आहे.
नाही, सिल्क सिल्क सिल्क.
मस्त कलर आहे हा पण ना.
हम्म.
लग्नाला आपल्याला मान द्यायला वगैरे पण साड्या घ्यायला हे एकदम मम्मीसाठी परफेक्ट शाळेत.
चेक्स नाही, पप्पांना चेक्सचा शर्ट घालायला लावायचा.
आणि मम्मीला साडी
साडी
नाही, साडी
मॅचिंग मस्त आहे पण ना माई.
मॅचिंग. हम्म, मस्त कॉटन
कॉटन हे. हा
ना.
मस्त आहे ना बॉर्डर पण. आणि
हे वर्क आहे हा, म्हणजे हे बघ,
अच्छा
हा,
त्याला अं, वरती प्रिंट नाही आहे.
प्रिंट नाही,
प्रिंट नाही,
नाही
ओके,
वर्क केलेलं आहे.
म्हणजे ते जाणार वगैरे नाही.
जाणार नाही.
जाणार नाही.
जाणार नाही.
हा
थोडस नॉर्मल वेगळं दिसतं.
छान आहे ना, वेगळं आहे
हा,
तुझी मम्मी वाटतं अशी घालते
काहीतरी. शुभमने खास काढायला लावले.
तिला नाही जात.
अच्छा, तुला आवडले असं ब्लॅक कलर?
नाही, मी आधीला सांगू, माझ्या बहिणीसाठी मी घेणार होतो,
नाही नाही,
<laughs> माई सांगते नको.
पण मा माई सांगते नको घेऊ. आधी बघ ते माईला.
बहिणीला नाही वाटत.
शुभमने चॉईस करायला लावलाय.
हा
हा पण कलर मस्त आहे माई, कॉम्बिनेशन मध्ये हे सेमच थोडं होतं ना.
सेमच ना आहे. दाखव सिल्क
त्याच्यामध्ये.
ही नऊवारी आहे,
दाखवली त्याच्यातलीच नऊवारी.
हम्म.
कलर खूप मस्त आहे ना.
खूप मस्त आहे,
हे
त्याच्यात कलर येतील.
खूप सुंदर आणि नऊवारी छान आहे
छान कलर आहे.
चालेल.
रेंज काय आहे ह्याची?
ना.
ही साडेसतराशे.
याला भारी आहे का अजून?
हो, हा पण मस्त कलर आहे ना.
हा पण मस्त आहे कलर.
हे वेगळं पॅटर्न आहे.
हा, हे वेगळं आहे.
हे हा
हम्म, कलर आहे. इलेक्शन मध्ये तुला फिरताय.
मस्त कलर आहे ना हा पण, ग्रीन एकदम नेव्ही ब्ल्यू.
हा पण छान कलर आहे, सुंदर साडी, मस्त साडी.
हा त्याच्यावरच माझा पण माझी सिल्कच्या ह्याच्यात होती ना, डार्क होता.
तुझा तोच होता ना? हा माहिती तुझं, पण हाच कलरचा डाव. नाही नाही, लग्न लावायला सुंदर.
मस्त ना नऊवारी किती सुंदर. हा बॉर्डर पण छान आहे त्याची ना.
हा, मस्त. हा. पदर पण एवढे भारी येत असतात ना, बघ ना मोर.
हो ना. आमची शॉपिंग झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की यजूर्व साडी सेंटरला भेट द्या, खूप सुंदर कलेक्शन आहे. आणि आता लग्नाची सीझन पण आहे, सो तुम्ही बघतच असाल, सो नक्की एकदा या. Thank you. आम्ही आलो घरी आणि आपला मांडव इकडे चालू आहे सगळीकडे. शुभम पण I guess तिकडेच कुठेतरी फिरतोय आणि मी आली मम्मीकडे.
ठेवणार नाही.
कांदा पण कापणार, निंबू पण देस, निंबू फ्रीजमध्ये.
निंबू निंबू. हाय मिस नव्या, तुम्ही सगळे पिंक शेड आहेत आज.
आंधळी
आता म्हणजे आणली.
हे बघ.
हा मोठं आहे ते.
आणि
तुझी फ्रेंड आहे कधी?
तर ते अटक नाही.
नऊ चिन्ह घेऊन फिरते ना.
हा, पकडतील ना व्याला आता.
पकडतील, पकडतात असं फिरायचं नाही तिकडे.
निघतोय. अजित पवारनी स्लिपा वाटल्या ना, तर त्यावर घड्याळाचा चिन्ह होता, तो ऑब्जेक्शन घेतला.
हा
तर मग अजित पवार लागला सांगाय का पहिल्यापासून तशीच स्लिप वाटतात, पण ते फाडायचं असतं. त्या लोकांनी फाडलं नाही, मग मी काय करणार त्याला?
म्हणजे काय फाडलं नाही?
नाही, ब- पहिल्यांदा निशाणी पण द्यायची.
निशाणी पण होती, असं ते होती. आता ते नाही, आता निशाणी देत नाही.
पहिल्यांदा निशाणी द्यायची, आता निशाणी देत नाही ना आपण जाताना मग तिथली निशाणी काढून जायचं ना ग,
असं असतं.
जायचं मग का उद्या फाडून टाकायचा त्या.
काढून टाकायचं.
पकडतील तुम्हाला तिघांना पण एक साथ. आम्ही चाललो इतीकडे, कारण की इतूला परत ताप आलाय आणि सांगते अशी नुसती रडते, काय खात नाही. दादा बोलले मी शुभमला बोलली चल जाऊन येऊ. आणि काय नाही, दुपारभर साहेबांनी मस्त झोप काढली आणि आम्ही असेच बसू.
टाइमपास बसण्यापेक्षा, बाता मारण्यापेक्षा आराम केला बरा.
टाइम <laughs> एक्सक्यूज मी, तू उठला त्याच्यानंतर आम्ही पण गेलो. माई आणि पप्पा त्यांनी कोंबड्यांचं सगळं काम केलं आणि मी थोडं ऑफिसचं काम होतं ते केलं. पेशंटचा कुत्तू पण नाराज झाला वाटतं. खात नाही म्हणजे इतकी नाही तर आमची खायला एक नंबर.
जाम वजन आहे.
छान. आणि पिंक कलर मॅचिंग पण आहे तुझ्या पॅन्टला.
हाय.
कोण इथे? किती वाजल्यात? कुठे? इकडे पण आहे फ्लावर. अजून कुठे?
ए किती करायचे
वा, इतीचा थोडा मूड बरा करायला लावलाय.
सांग ना मग.
वा, काका तिकडे काय ग करतो? आणि ही येल्लो फुलं भारी वाटतात, सूर्य आपली सूर्यफुलांसारखीच ना. आणि इती आमची आता करून दाखवणार तोबा तोबा.
खाली दाखव ना. चप्पल काढायची, चप्पल काढ.
येस, चप्पल. हा हा इकडे इकडे. हा, तिची चप्पल तिकडे असते. येस, कसा ग डान्स? हा, ये येस, तोबा तोबा तोबा.
आ, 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 आ.
शेवटचं रताळ हे उरलेलं, तर आज मी उभ्या काप न करता असे बटाट्याचे चिप्स कसे करतो तसं केलंय. बघू कसं होतं. वेफरसारखं व्हावं असं मला वाटतं एकंदरीत. आणि मी हे अगारोच्या एअर फ्रायरमध्ये टाकते. मी टेम्परेचर पण कमीच ठेवले आणि अगदी पाच मिनिटासाठीच ठेवते. मोठा
दादा जर मला घेऊन देणार असेल
ते तो घेऊनच देणार आहे.
घेऊन ना, मी घेऊन जाणार आहे.
तू घेऊन देणार.
आणि म्हणून मम्मीला पण सांगितलंय तुम्ही पण तिकडून या. <laughs> पलटी नको खाऊ आता. आणि पुष्पा टूचं ट्रेलर लॉन्च झालेला आहे, बघू कसा येतो मूवी. अगदी पाच मिनिटात हे तर मस्त झालं, एकदम क्रंची. Good morning. आणि शुभमधी गेलेले आहेत, माही पण आल्या ॲक्च्युली, कारण की थोडं तिला काम होतं म्हणून स्टेशनला गेले ती. आणि मामींनी म्हणजे श्रेयाच्या मम्मीने सुंदर चामट्या पाठवून दिल्यात. अरे वा वा वा, अतिशय छान, कारण की मला चामट्या खूप आवडतात.
आणि मी पण जस्ट बाहेर जाऊन आली, थोडंसं काम होतं. व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर पालघरच्या आसपास राहत असाल, मनोर वगैरे कुठेही बोईसर, तर तुम्ही यजूर्व साडी सेंटर नक्की भेट द्या. खूप सुंदर साड्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye bye, tata. चामट्या खाते मी आता. उत्तम. <laughs>